नमस्कार मित्रांनो, आपल्या स्माईल जिओग्राफिक ह्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन व्हिडिओ आणला आहे की इथं बदकांची, काल आपण एक व्हिडिओ टाकला होता बदकांच्या अंड्यांचा, निघली होती, एक पिल्लू निघायला लागलं होतं. तर आता आपण त्याचा संपूर्ण व्हिडिओ काढणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता जाणार आहोत पाण्यामध्ये आणि तिथलं त्या बदकांच्या पिल्ल्यांचं आपण चित्रीकरण करणार आहोत. तुम्ही बघा आता कसा व्हिडिओ आहे पुढं, खूपच तुम्हाला आवडेल. इथं छोटे छोटे बच्चे आहेत बदकांची, त्यांचं जीवन कसं आहे आणि हे वेगळ्याच प्रकारची बदकं आहेत.
या पक्षाला अमेरिकन कूट असे म्हणतात. हा पक्षी कळपाने राहणे पसंत करतात. तर आता आपण ह्या घरट्यापाशी आलेलो आहोत. काल मी परवा मी व्हिडिओ काढला होता, त्यावेळेस 4 अंडे होते इथे. आता 2च अंडे राहिलेत आणि 2 पिल्लं अंड्यांच्या बाहेर आलेले आहेत. काल एक अंड्यांच्या बाहेर येण्याचे प्रयत्न करत होते. तर हे बघा, आता हे 2 पिल्लं अंड्याच्या बाहेर आलेले आहेत. किती छान पिल्लं आहेत हा हे. तर खूपच क्यूट दिसतात. ह्यांचं शूटिंग काढू शकत नाहीत आपण, कारण हे खोल पाण्यामध्ये ह्यांचं घरटं असतं, त्याच्यामुळे आतमध्ये आपल्याला कॅमेरा वगैरे नेता येत नाही. तर बघा आता ह्याच्या डोक्यावरती लाल कलर आहे आणि छोटे छोटे बारीक बारीक मुलायम मऊ त्याला पंख आहेत आणि चोचीला पांढरं थोडंसं शेंड्याला चोचीच्या पांढरं कलर आहे. किती छान दिसतात हा ह्यांचे पिल्लं आणि किती दुर्मिळ क्षण आहे हा. तर हा क्षण मी तुम्हाला दाखवित आहे. तर आता ते पाण्यामध्ये गेलेले आहे. बघा आता ते किती सहजरित्या ते पोहत आहे, जणू काय त्याला आधीच कुणीतरी शिकवलंय. बघा आता हे निसर्गाची कमाल, देवाची कमाल.
आता ह्यांना कसं आहे, शिकारी पक्ष्यांचं पण खूप भीती आहे. कावळे, घार असे पक्षी ह्यांचे शिकार करू शकते. तर त्याची आई आता त्याच्याजवळ आलेली आहे. या पक्ष्यांचं नोव्हेंबर ते ऑक्टोबर ते नोव्हेंबर या काळामध्ये प्रजननाचा काळ आहे आणि मादी 2 किंवा 4 किंवा 6 अंडी घालते आणि याच प्रजननाच्या काळामध्ये ते पिल्लांना जन्म देतात. पिल्लांचे संगोपन नर आणि मादे हे दोघं मिळून करतात. त्यातून त्यांचा पिल्लं, त्यांचे कुटुंब आणि संसार वाढत राहतो. तर आता हे दोनच अंडी राहिलेले आहेत. या पक्ष्याची पिल्लं बघण्याचा क्षण दुर्मिळ आहे आणि मी तुम्हाला ते क्षण दाखवत आहे. तर सांगा मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला जर आवडला असेल तर कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब. हा जो पाझर तलाव आहे तो आमच्या शेतामध्ये आहे आणि मी गावी आल्यामुळे मला ह्या माझ्या शेतामध्ये मी आलो आणि हा पाझर तलावामध्ये असे अमेरिकन कूट हा पक्षी आहे आणि हा मला तिथे दिसला. अचानक मला त्यांचं घरटं दिसलं आणि हा पक्षी तिथं होता. तर आता बघा तुम्ही की ह्या पिलाची आई कसं त्याला पोहायला शिकवते, प्रशिक्षण देते. तर किती छान दृश्य आहे हे. मला तर हे दृश्य बघून मला खूप आनंद झाला.